नमस्कार यूट्यूब फॅमिली, शिवशक्ती चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज श्रावण महिना आरंभ होत आहे. तुम्हा सर्वांना श्रावण महिन्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा शुभ संयोग एकाहत्तर वर्षांनी आला आहे, कारण श्रावणाची सुरुवात ही सोमवारी आणि शेवट ही सोमवारीच होत आहे. यावेळी पाच सोमवार आले आहेत. श्रावणामध्ये महादेवाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. मी तुम्हाला महादेवाची पूजा कशी करावी हे पुढील व्हिडिओमध्ये दाखवले आहे. मंदिरामध्ये गेल्यावर प्रथम नंदीची पूजा करावी. शिवलिंगावर जलाभिषेक करताना शिवलिंगाच्या उजव्या बाजूला गणेशाचे स्थान असते, प्रथम तिथे जल अर्पण करावे. डाव्या बाजूला कार्तिकेयचे स्थान असते, तिथे जल अर्पण करावे. मध्यस्थानी अशोक सुंदरीचे स्थान असते, तिथेही जल अर्पण करावे. शिवलिंगाभोवती पार्वती मातेचे स्थान असते, तिथेही जल अर्पण करावे. शिवलिंगावरती बारीक धार जल अर्पण करावे, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा व शिवलिंग स्वच्छ पाण्याने साफ करून घ्यावे. पहिल्यांदा भस्म लावावे, नंतर चंदन, अत्तर, तांदूळ, बेल, शमीपत्र, केशर असेल तर वाहावे, नसेल तर राहू द्यावे. गुलाब व कोणतेही फूल आहे. पार्वती मातेला haldi kunku लावावे. शिवलिंगाला हळद कुंकू लावू नये. गोड नैवेद्य अर्पण करावा व दक्षिणा ठेवावी. दक्षिणा का ठेवावी तरी संपूर्ण ब्रह्मांडाचे महादेव गुरु आहेत, त्यामुळे त्यांना गुरुदक्षिणा ठेवावी. पूजा करताना नामस्मरण करावे. ओम नमः शिवाय हा गुरुमंत्र आहे, त्याऐवजी नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र जप करावा. पहिल्या सोमवारी shivamuth tandul आहे, तरी shivamuth tandul व्हावे. तरी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि शिवशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा.